नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 1 जानेवारीला मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यात खूप छान भूमिका साकारत आहेत ते मनमीत आणि दीप्ती लेले. तुम दोघांचंही तारांगणमध्ये खूप खूप स्वागत. मी तुझ्यापासून सुरुवात करतो की काय सिनेमा आणि तुझी भूमिका काय आहे?
मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हे नाटक होतं ॲक्च्युली आणि ते अत्यंत गाजलेलं नाटक होतं. परेश सरांनीच केलं होतं ते आणि त्याचीच आता फिल्म केली आहे.
बरोबर.
आणि ह्या परेश सरांचा जो एक त्यांचा खास त्यांच्या शैलीतला जो ह्युमर असतो, सो तसा ह्युमर ह्या फिल्ममध्ये बघायला मिळेल. आणि तुम्ही पोस्टरवरनंच तुम्हाला आयडिया मिळेल की अशी सगळी वेगवेगळी अतरंगी कॅरेक्टर्स आहेत.
अगदी बरोबर. बरोबर.
सो तसंच एक कॅरेक्टर आहे माझं यात, इवा ब्राऊन नावाचं, जी हिटलरची गर्लफ्रेंड असते.
ओके.
आणि सो ती जी एक केमिस्ट्री होती प्रशांत सरांबरोबर, प्रशांत सर हिटलर आहेत आणि त्यांच्याबरोबर जी एक केमिस्ट्री दाखवायची होती, so it was lot of fun.
दडपण असताना सुद्धा.
<laughs> हो, कारण मी प्रशांत सरांची मी विद्यार्थिनी आहे, कारण त्यांचं जे टी स्कूल होतं त्याच्यामध्ये मी त्यांच्या फर्स्ट
बरोबर.
पहिल्या बॅचची.
बॅचमध्ये मी होते.
मी
सो आपल्या गुरूंबरोबर काम करायला मिळणं, आणि पण मी ठरवलंच होतं की आपण मज्जा करायची, कारण प्रत्येकाला.
त्याच्याबद्दल येणारच आहे पुन्हा तुझ्याकडे.
<laughs> येस.
तत्पूर्वी मी मनमीतकडे जातो. मनमीत, तुझी काय भूमिका आहे? मला कल्पना आहे तुझंही काहीतरी प्रचंड धमाल असणार आहे. थोडं तुझ्या भूमिकेबद्दल सांगा.
बबन असं माझ्या भूमिकेचं नाव आहे त्या कॅरेक्टरचं. आणि ते बबन हे नाव जितकं निरर्थक आहे ना, तितकं निरर्थक आहे ते. काहीच त्याच्या वागण्याला अर्थ नाही आहे. तो काहीही करत असतो, त्याला वाटेल ते तो बोलतो, त्याला कधी काही नाही वाटलं तरी तो बोलतो. असा तो वेडा आहे.
बर.
तो कुठल्याही सिच्युएशनमध्ये, म्हणजे बबन हे असं पात्र आहे ना की ज्याला तुम्ही कुठल्याही सिच्युएशनमध्ये टाकलं तर ती सिच्युएशन विनोदी होऊ शकते.
बर. ओके.
ते लिहिलंच तसं गेलंय.
ओके.
सो फार इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे आणि गावकऱ्यांमधला तो एक मस्त असा एक मुलगा आहे.
ओके. आता मी परत त्याच प्रश्नाकडे येतो ज्याची तू थोडं सुतोवाच केलं, प्रशांत सर.
हम्म. हम्म.
तर मला नक्की खात्री आहे की तू खूप धमाल केली असेल त्यांच्याबरोबरही.
हम्म. हो.
सुरुवातीला पण टेन्शन होतं का, एवढा मोठा कलाकार, त्याच्या समोर आपण उभं राहणं, कॅमेरा फेस करणं?
हो, म्हणजे आम्ही त्यांना रंगभूमीचा राजा म्हणतो.
बरोबर.
मी तर देवच म्हणतो.
देव.
<laughs> सो त्यांच्याबरोबर काम करताना सुरुवातीला अर्थात थोडं होतं दडपण, नाही असं नाही, पण ही सगळी जी मंडळी आहेत ती खूप साधी आणि
देव.
बरोबर.
अशी छान आहेत. म्हणजे ते असं कुठेही अनकम्फर्टेबल तुम्हाला करत नाहीत आणि परेश सरांच्या सेटवर तेच असतं, वातावरण इतकं छान असतं की इतक्या ईजमध्ये म्हणजे काम होऊन गेलं.
बरोबर.
म्हणजे हा, म्हणजे आम्ही मज्जाच करत होतो, काम तर होऊन गेलं, बाकी आम्ही मज्जा केली सेटवर.
समजतही नाही काय केलं. बर. Okay okay.
So जेव्हा अशा पद्धतीने आपण काम करतो मग ते दडपण आपोआप जातं आणि मग तुम्ही पण तुमचे इनपुट्स देता आणि मग ती केमिस्ट्री पण चांगली दिसते स्क्रीनवर पण.
बरोबर. जसं हिने सांगितलं प्रशांत दामलेंबद्दल, तसंच दिग्दर्शक परेश मोकाशींबद्दलही म्हणता येईल. खूप उत्तम काम गेले अनेक वर्ष ते करतायत. तुझ्यावर कुठं प्रेशर होतं एवढा मोठा दिग्दर्शक सोबत प्रशांत दामले?
प्रेशर म्हणजे काय आहे ना, मी प्रेशर सहजासहजी घेत नाही. मी त्या प्रेशरची उत्सुकता बनवून टाकतो माझ्यासाठी, कारण की मला चांगलं काम करायचं आहे.
बर बर. ओके. बर बर.
तर मला फार उत्सुकता होती पहिल्याच दिवसापासून, कारण एकतर प्रशांत सर म्हणजे ते माझ्यासाठी दैवत आहेत आणि त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मी प्रेशरमध्ये कुठे वेस्ट करू.
बर. बरोबर.
त्यामुळे मी फारच तयारी करत होतो आणि तयारी अशी, त्याच्यात आता परेश सरांचा खूप मोठा वाटा असा की एक महिना आम्ही सगळ्यांनी तालीम केली आहे.
बर. बर. ओके.
हां, या फिल्मच्या शूटच्या आधी.
बर. हा हा.
हे आपल्याला कुठेही बघायला मिळत नाही, मराठी फिल्म्समध्ये तर नाहीच नाही.
हो, बरोबर. बरोबर.
आणि इतके ताकदीचे कलाकार असताना सुद्धा ते सगळे प्रामाणिकपणे तालमीला येणं, त्यांनी तालमी करणं आणि तो विश्वास परेश सरांनी आमच्यावर ठेवणं, ती म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
बर. बरोबर.
आणि तिकडे ॲक्च्युली आम्ही कम्फर्टेबल झालो.
बर. ओके.
जो आईस ब्रेक होणं आपण म्हणतो ते
ते झालं.
हां, की डायरेक्ट सेटवर जाऊन आम्हाला काही करायचं नाही आहे.
तिकडे
आधी तुम्ही भेटला, तुम्ही एकमेकांचं टायमिंग तुम्हाला कळलं, वाक्य कळली, फिल्म प्रॉपरली सगळ्यांच्या स्मरणात आहे आणि क्लॅरिटी आहे, ती क्लॅरिटी आम्हाला मिळाली.
बर.
आणि परेश सर म्हणजे he is gem of a person.
Okay.
ते अत्यंत हुशार आहेत, ते पूर्णपणे क्लिअर आहेत, पण तरीही ते प्रत्येक ॲक्टरचं, आणि आम्ही किती कमी एक्सपिरियन्स असला आम्हाला तरी आमचंही म्हणणं नेहमी नेहमी ऐकून घ्यायचं.
ऐकून घेतात.
कधीच त्यांनी आम्हाला हां दोन दोन असं कधीच नाही केलंय
हा. बर.
कधीच नाही, कधीच.
का हां काय म्हणणं आहे ओके. आणि त्यांना जर ते पटलं तर ते तसे चेंजेससुद्धा करायचे.
ओके.
म्हणजे हे तर माझ्यासाठी नाही होत, असे ब्रेक नाही करत लोक. कोणतरी येऊन मला सांगतंय तर ते बरोबर आहे का याची दक्षताही लोक घेत नाहीत.
बरोबर. बर.
ते परेश सर घ्यायचे आणि त्याच्यातनंच मला खूप शिकायला मिळालं की म्हणजे त्या लेवलला जाऊन सुद्धा ते खूप घुसून या डीपली काम करणं, डाऊन टू अर्थ राहून काम करणं.
ओके.
So magical experience, magical.
okay. बरं, तू आत्ता तुला दोघांकडून काय काय शिकायला मिळालं हे तू सांगितलं, पण अशी एखादी मोमेंट, दोघांनाही तुमच्या हा प्रश्न आहे की अशी एखादी एक मोमेंट असेल की दोघांनी तुमचं कौतुकही केलं असेल, एखादा सीन तुम्ही चांगला केला असेल किंवा इनफॉर्मल बोलतानाही काय एक्सचेंजेस होते तुमचे?
असं कौतुक म्हणजे असं
कौतुक म्हणजे
आम्हीच आमचं काय कौतुक करू.
डायरेक्ट असं <laughs> I know. पण एक म्हणजे आपल्याला बोलण्यातनं कळतं की जे काय होतंय ते व्यवस्थित चालू आहे.
दाद दिली पण हा जाणवलं तुला व्यवस्थित आहे. बर.
आणि कारण जेव्हा शूट पण चालू होतं तेव्हा म्हणजे असे जोक्स करत करत हसी मजाकमध्येच चालू होतं.
ओके. बर.
मग तेव्हा मी पण की सर मला असं वाटतंय की मी इथे जरा असं करून बघू का वगैरे.
बर.
मग सर म्हणायचं की कर, मग आपण बघू ठेवायचं की नाही ते.
हा. पण ते आता ठेवलं की नाही माहिती नाही आपल्याला, ते फिल्म बघितल्यावर कळेल.
आणि नाही, पण ही सगळी म्हणजे मी पण असं कधी कधी मुद्दाम असं म्हणायचं ना, काही मला माहीत असायचं की हे इकडे नको, पण तरी एक आपलं असं की मला असं वाटतंय की असं
गंमत जम्मत होती. ओके.
तसंही कॅमेरा लागतोय, वेळ आहे, काहीतरी करूया.
<laughs> तर करून बघायला काय हरकत आहे अशा ह्याच्यात. सो तेवढी माझं म्हणण्याचा उद्देश काय की तेवढी कम्फर्ट लेवल त्यांच्याबरोबर होती. कशामुळे जाणवते की त्यांना आपलं काम पटलेलं आहे हा कॉन्फिडन्स आल्यानंतरच ती जाणवते.
ओके. बर. ओके. तू काय सांगशील?
सो असं डायरेक्ट असं मला नाही आठवते काही की
हा.
हो.
तुझं तुला काही?
सुंदर किंवा असं काही.
नाही, म्हणजे गंमत जम्मत तर होती. म्हणजे मला आठवत आहे की प्रशांत सरांचा शॉट चालू होता आणि प्रशांत सरांचा शॉट म्हणजे अख्खं युनिट बघत असतो तो शॉट, असे आम्ही सगळे बघत असतो.
हो. <laughs> बर.
तर सहजासहजी असं म्हणजे सहजासहजी काय माझ्याकडनं असं कधीच होत नाही की मी त्या तिकडे प्रेझेंट नाही आहे त्या मोमेंटला. पण प्रशांत सर एक सीन करत होते आणि मी होतो त्या सीनमध्ये, तर मी रमलो <laughs> आणि
हा. ओ. बर. ओके.
प्रेक्षक झाला.
मी वाक्य विसरलो नाही, वाक्य मला माहिती होतं, फक्त ते तोंडातनं बाहेरच येत नव्हतं.
म्हणजे विसरून गेलास तू. हा. बर.
मी फक्त त्यांच्याकडे बघत होतो आणि मला असं होतं ते काय हा माणूस करतो यार.
बर. बर.
सो ते परत मग रिटेक झाला, असं झालेलं. मग मला हसूही येत नाही, कितीही काही झालं, कोणी कितीही माती खाल्ली तरी मला हसू येत नाही. पण प्रशांत सरांचा त्या शॉटमध्ये बघून मला हसू आवरे ना, तर त्याच्यात मी
बर. हा. <laughs>
असा दाबत दाबत हसलोय. सो खतरनाक खतरनाक वेगळंच.
तुलाही असं झालं जसं मनमीत सांगतोय?
हो, माझं तर झालंच होतं. म्हणजे एका पॉइंटला असं
हो
हा.
एक येतो असा मोमेंट जिथे आपण प्रेक्षकच होऊन जातो
हा. बरोबर.
हो
सीन मध्ये असतानाही. मग आपल्याला करावं लागतं परत
बर.
हो.
की आपण आहोत.
एकंदर अशी आहे ना की ती खूप इंट्युइटिव्ह आहे, त्यामुळे ते रिहर्स तर ऑफकोर्स करतातच, पण ते टेकच्या
हम्म. हम्म. हम्म.
आयत्या वेळी
वेळेला
हम्म.
एक्झॅक्टली.
जे रिहर्स केलेलंच आहे तेवढंच करतील असं नाही आहे.
हम्म. बर. बर.
बरं, 2-3 टेक नंतर चौथा टेक ते वेगळाही देऊ शकतील, कारण की त्यांना तो फ्रेशनेस ठेवायचा आहे.
ओके. <laughs> बर.
त्याच्याही मागे लॉजिक आहे, असं नाही म्हणजे उगाचच नाही करत ते.
बर. हम्म. हम्म.
तर तुम्हाला ॲज अन ॲक्टर पण तेव्हा मला असं जाणवलं की सरांबरोबर काम करताना किती जिवंत राहायला लागतं तुम्हाला, किती प्रेझेंट राहायला लागतं, ऐकत राहायला लागतं, ते काय बोलतात काय करतात त्याच्यावर रिॲक्ट करत राहायला लागतं.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. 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 हम्म.
सो ती मजा होती ती प्रत्येक ॲक्टरमध्ये, प्रत्येक ॲक्टरबरोबर काम करताना नाही मिळत.
हम्म.
नाही.
बरोबर.
कारण की we rehearse, आपण तेच करायचा प्रयत्न करतो, तेच चांगलं करायचा प्रयत्न करतो. ते सर तुमची परीक्षा घेत असतात.
बरं, तू आत्ता मगाशी बोलता बोलता म्हणाले की तुम्ही खूप हसी मजाक विनोद केले.
हो.
एखादा असा फनी इन्सिडेंट किंवा प्रसंग काही सांगू शकशील?
असा एक्झॅक्टली असं मला तर नाही आठवत आहे, कारण ते
पटकन नाही सांग.
ते प्रासंगिक
तेव्हा तेव्हाचा प्रासंगिक असतं ना.
प्रासंगिक होते
असतं ते.
सो असा
ते सगळे.
म्हणजे म्हणजे मला तर म्हणजे ह्याच्यातही
बर.
असा मोठा असं काही नाही.
अतिशयोक्ती नाही की आपण, मला वाटतं कुठल्याही ॲक्शनच्या आधी आणि कटच्या नंतर आम्ही लोक हसलो नाही असं नाही.
बर
हो,
ऑलमोस्ट एव्हरी
बर.
चालूच असायचं
ॲक्शन कटच्या आधी नंतर आम्ही हसलोच आहोत.
ओके. बर
पण ते अगदी त्या त्या प्रसंगांचे होते.
ते, कारण मुळात परेश सरांकडे त्यांचा एक ह्युमर आहे, त्यामुळे ते
बर बर बर. हा.
हो हो हो
वातावरण तसंच ठेवतात
बर.
हो
सेटवर. त्यामुळे आपण पण इतके असे त्याच मूडमध्ये असतो ना, आणि मग तुम्ही अशा लाईट मूडमध्ये राहणं खूप गरजेचं असतं आणि तो अख्खं फिल्ममध्ये तसं ते कंटिन्यू करणं
हम्म.
हो
is very difficult.
कुठं?
कारण आणि त्यांच्याकडे जो पेशन्स आहे परेश सरांकडे, तो कुठनं येतो माहीत नाही.
हम्म. नाहीये.
ते चिडतच नाहीत, ते कधीच चिडत नाहीत.
हो आमची तर पैज लागली होती की सर चिडणार की नाही.
काय? हा, मग?
आणि मग आमचं असं झालं, एक गट झाला नाही चिडणार, एक गट झाले चिडणार.
हा.
मग आम्ही सरांना चिडवण्यासाठी गोष्टी करत होतो. सर चिडेच ना, चिडतच नाहीत.
ओके.
ते चिडतच नाहीत बिलकुल.
बरं, नाही, आई स्कूल आहेत ते.
हो
सो
ही फिल्म शूट कुठे झाली आहे?
काही पार्ट मुंबईमध्ये झालाय आणि काही कोकणात
बर बर बर.
हो
झालाय.
अगदी शेवटचा प्रश्न दोघांनाही, काय आवाहन कराल आपल्या प्रेक्षकांना की त्यांनी थिएटरमध्ये येऊन हा सिनेमा का बघायला हवा?
एक फॅमिली फिल्म आहे. सगळ्यांनी हातात पॉपकॉर्न घेऊन मस्त एन्जॉय करावं. तुमची सगळी टेन्शन, सगळा स्ट्रेस सगळं विसरून थिएटरमध्ये येऊन बघण्यासारखी फिल्म आहे.
ओके. बर.
कारण त्याच्यात कुठेही असं म्हणजे असं अधोरेखित केलेलं नाहीये की there is a take away, take away, take away असतोच.
बरोबर.
पण ना परेश सर ते असं खूप असा कळत नकळत असा
कळत ना कळत देतात. बरोबर.
हो
पटकन तो ज्याला घ्यायचा तर तो घेतो.
कळायचा घ्यायचा तो समजतोच.
हो.
सो पण त्यामुळे काय होतं, ती जी एंटरटेनमेंट जी असते आणि त्यातलं जो ह्युमर आम्ही आठवते मला, कारण जेव्हा रीडिंग होतं आपलं पहिलं, बापरे, आम्ही तेव्हाच इतके हसत होतो की काय मॅड फिल्म आहे. आणि तसेच सगळे मॅड कॅरेक्टर्स आणि अख्खं फिल्म मेकिंग पण तसंच मॅडनेसनी भरलेलं होतं.
तू काय आवाहन करशील?
मला वाटतं की पॉपकॉर्न पण तुम्हाला कदाचित खाता येणार नाहीत, कारण एवढे हसणार आहात तुम्ही ही फिल्म बघून. वेगळीच फिल्म आहे आणि मला असं वाटतं की ही म्हणजे ऑडियन्स ग्रो करणारी फिल्म आहे.
Okay, good.
म्हणजे एक तर आर्ट फिल्म असतात असं म्हणतात लोक, एक म्हणतात की काय कमर्शियल फिल्म असते, पण ही अशी फिल्म आहे की ती दोघांचंही सुवर्ण मध्य साधून केलेली फिल्म आहे.
बर बरोबर. Okay, fine.
त्यामुळे ह्या फिल्म्समुळे ऑडियन्स ग्रो होतो, ह्या फिल्ममुळे सिनेमा मोठा होतो.
अगदी.
त्यामुळे अशा एका एक्सपेरिमेंटल झोनची ही फिल्म आहे, त्यामुळे प्रेक्षकांनाही नक्कीच खूप आवडेल.
नक्कीच. तर मला वाटतं की खरंच तुम्ही दोघांनी खूप उत्सुकता वाढवली आहे या फिल्मची. तर आम्ही ती फिल्म बघू. तुम्हाला या फिल्मसाठी तारांगणतर्फे दोघांनाही वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you very much.
Thank you so